आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, आदाब. मी रियाज शेख, माजी सदस्य, ग्रामपंचायत वार्ड नंबर पाच. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की वडनेर भोलजी ग्रामपंचायतची निवडणूक तीन वर्षापूर्वी झालती. त्याच्यात सतरापैकी सोळा सदस्य निवडून आलते. आम्ही नाही प्रचार केला, आम्ही नाही त्यांना मतदान केला आणि लोकांना सांगला की त्यांना मतदान करा, पण ते आल्यावर एकही दार त्यांना इकडे पाहिला नाही आणि आमची सुविधा काहीच नाही. इकडे नाल्या सफाई कामगार येत नाही. सहा सहा महिने, एक एक वर्ष इकडे नाल्या दाखवा. इकडे नाल्या, हे नाल्याचं पहा तुम्ही. इकडे लोक हाताने साफ करतात इकडे नाल्या. आणि दाखवा. आणि हे रोडाचं आश्वासन दिला होता आम्हाला की आल्यावर तुमचा रोड करून देऊ. तर तीन वर्षाच्या दोन हजार वीसमध्ये हे निवडणूक झाली होती आणि तिन्ही सदस्य आमचेच आहे आणि त्यांना आश्वासन दिला होता, तरी एक इंच बी तुम्ही पाहू शकता की हे रोड रोड पहा इकडे. हे रोडावर काहीच काम केलेलं नाही, एक फूटही काम टाकलेलं नाही, एक फुटी काम टाकलेलं नाही. आणि हे विद्युत पोल जे आहे, तर आम्ही ना त्याला सांगला होता की एक पोल आम्हाला पाहिजे, कारण की इथं रात्र झाली की अंधार पडते आणि एक पोल टाकला की त्याच्यावर स्ट्रीट लाईट येईन आणि लोकांना काही सुविधा होईल. म्हणून आम्ही वारंवार लोकांना, सदस्यांना सांगला की तुम्ही आमच्याकडे बघा. पण तीन वर्ष अगोदर ते फक्त मतं मागायला आलते आणि त्याच्या बादमध्ये एकीदार त्यांना आमच्याकडे पाहिला नाही. आणि हे रोडची आणि हे विद्युत तार पहा तुम्ही, लोकांच्या घरावरून येईल आहे विद्युत तार. हे जीवाशी खेळणं आहे लोकांशी. आणि ते आम्ही वारंवार त्याला सांगता, मी सदस्य होतो तरी मी ना सांगला होता त्यांना की तुम्ही एक पोल टाका, पण त्याने ते त्यावेळेस बी काही पोल टाकलं नाही. आणि हे निवडणूक दोन हजार वीसमध्ये झालती. तीन वर्ष उलटूनही काही लोकांना इकडे सुविधा भेटत नाही. म्हणून ही मी व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतो. धन्यवाद.